कोल्हापूरची लवंगी मिरची हीच आहे. टर्नओव्हर तीस पस्तीस लाखापर्यंत जातो.
चौतीस ते पस्तीस लाखांचा टर्नओव्हर! होय, ऐकून विश्वास बसणार नाही, पण ही आकडेवारी आहे कोल्हापूरच्या आंबेवाडी या साध्या गावातल्या या महिलेची, ज्याने स्वप्न पाहिलं आणि ते सत्यात उतरवलं. दोन वर्ष फक्त मिरची मसाला विकला, पण मनातील जिद्द कायम पेटती राहिली.
आणि जाऊबाई आणि मी दोघींनी निर्णय घेतला की काय तर बिझनेस चालू करूया घरी बसून आपण.
जाऊबाई आणि दीपाली यांनी ठरवलं की आता स्वतःचं मशीन घ्यायचं, स्वतःचा ब्रँड उभा करायचा. असं म्हणतात ना, धैर्य असेल तर छोटं पाऊलही पर्वत हलवू शकतं. त्या धैर्याचं उदाहरण म्हणजे दिपाली आंबी आणि त्यांचा शिवसमर्थ ब्रँड. आज त्यांच्या सव्वीस प्रकारच्या मसाल्यांच्या चटणीचा सुगंध फक्त महाराष्ट्रातच नाही तर जर्मनी, अमेरिका आणि अगदी साता समुद्रापलीकडेही पसरलाय. दररोज दीडशे ते दोनशे किलो चटणी त्या सीझनमध्ये बनवतात. त्या आता अनेक गावातील महिलांसाठी प्रेरणास्थान बनलेत.
घरात केल्यासारखी चटणी केली. मटण तर एक नंबर झालंय.
माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी, भावज्या सगळ्या अगदी चटणी बघून इतक्या खुश झाल्या. सगळ्या माझ्याकडे इकडे आल्या आणि.
दीपाली आंबी यांची यशोगाथा ऐका त्यांच्याकडूनच. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. स्मार्ट काम करणाऱ्या दीपाली ताई आणि आपल्या मराठी महिला म्हणून आणि त्याचबरोबर मराठी उद्योजिका म्हणून सध्या कोल्हापूरच्या जवळ असणारं आंबेवाडी इथे प्रसिद्ध होतात. शिवसमर्थ असं त्यांच्या ब्रँडचं नाव आहे आणि आज आपण भेटणार आहोत दीपाली ताईंना. दीपाली ताई, खूप स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार.
थोडक्यात तुमचा परिचय करून द्याल का?
दीपाली उदय आंबी माझे नाव पूर्ण आणि माझे शिक्षण बारावी झालेले आहे आणि बारावीमध्ये माझे होम सायन्समध्ये मधून झालेलं आहे.
हम्म. म्हणजे बारावी मध्येच तुम्ही होम सायन्स घेतल्यानंतर त्याच वेळी ही आवड होती का?
होम सायन्स.
आता तुमचा मसाल्यांचा बिझनेस आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मसाल्यांचा बिझनेस म्हणजे मला आवड होतीच जेवणाची. त्याच्यामध्ये कांदा लसूण चटणी माझी सुंदरच होत होती, त्यामुळे मला ह्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला.
हम्म.
आणि घरात बसून काय करायचं, बाहेर जाणं घरी आवडत नव्हतं, त्यामुळं घरीच बसून आपलं बिझनेस चालू करायचा म्हटलं.
हम्म.
छोट्या प्रमाणात मी चालू केलं, परंतु रिस्पॉन्स भरपूर चांगला मला मिळाला.
अ, थोडक्यात नाव सांगाल काय, नेमकं नाव काय आहे आणि नाव सुचवताना कुणाची कन्सेप्ट होती शिवसमर्थ या नावाबद्दल?
हां, शिव म्हणजे वडणगे जवळ आहे ना, शिव मंदिर आहे तिथे.
हम्म.
आणि समर्थ म्हणजे समर्थांचं मी थोडंफार हे करते, त्यामुळे ते शिवसमर्थ दोन्ही मिळून आम्ही ते नाव ठेवलं.
हम्म. हम्म.
दोघांचे पण आशीर्वाद मिळू दे म्हणून आमच्या प्रोडक्टला असं झालं.
हम्म. मला वाटतं याच आशीर्वादानं आता ही कोल्हापूरची तुमची चटणी मला तुम्ही सांगितलं आता अमेरिका, जर्मनी, लंडन इकडे पण पोहोचले.
हम्म. हम्म,
म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा मला सांगायला आवडेल की आपल्या कोल्हापूरची चटणी जी आहे ती लंडन, त्याचबरोबर अमेरिका, जर्मनी या देशात सुद्धा पोहोचते. इतकी ताईंच्या हातची म्हणजे चविष्ट आणि मला वाटते झणझणीत चटणी किंवा तिखट मसाला आपण जो म्हणतो तो आहे.
हम्म.
पण ही सुरुवात नेमकी कुठून झाली?
ती घटना घडली म्हणजे आमचे दीर होते छोटे, ते कोरोनाच्या काळामध्ये एक्सपायर झाले.
हम्म.
त्यांची अं, मिसेस परत आणि ती जाऊबाईच माझी आणि दोन मुलं त्यांची, त्यांची जबाबदारी पण आमच्यावर, सासू सासरे आणि हे सगळं आमच्यावर हे झालं पूर्ण.
हं. हं. हं.
आता आम्हाला काय करायचं काय कळेना, कारण मिस्टर एकच राबणार, आम्ही नऊ दहा जण खाणार.
हं. हं.
त्यामुळं आम्हाला असं टेन्शन येत गेलं की आता काय करायचं काय करायचं. मग आता घरात बसून बाहेर तर गेलेलं आवडत नव्हतं घरी, घरी बसून काय करायचं म्हटलं आणि जाऊबाई आणि मी दोघींनी निर्णय घेतला की काय तर बिझनेस चालू करूया घरी बसून आपण.
हं. हं.
त्यातूनच गारव्याचं थोडं छोट्या प्रमाणात चालू केलं. गारव्याचं करत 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 मग चटणीचं सगळ्यांना भाजी आमटी आमची आवडली.
हं.
त्यांना म्हणजे टेस्ट छान आहे तुमची, टेस्ट छान, मग चटणीमुळेच भाजी आमटी छान होते.
हं.
त्यामुळे चटणीचं आमच्या लक्षात आलं की चटणीचं आपण चालू करूया.
हं, हं.
मग पहिल्यांदा असं काय झालं, मैत्रीण काय माझी सांगलीमध्ये, तिनं काय सगळं मिरचीचं सगळं प्रोडक्शन आहे तिचं.
हं, हं. हं.
मग ती म्हणली मिरच्या मी देतो, वजन काटासकट त्यांनी ती दिलं.
हं.
तिनं म्हणजे सहा सहकार्य केलं मला, सगळं दिलं.
हं. हं.
मग जाऊबाईने मी मशिनरी घ्यायचं ठरवलं, मशिनरी घेतली. अं, मिरची मसाल्याचं चालू केलं.
हं.
गावामध्ये छोटे पॅम्पलेट वाटले आम्ही. म्हणजे सुरुवातीला जे थोडक्या प्रमाणात कसं हे करायचं, मार्केटिंग करायचं, हां मार्केटिंग केला थोड्या प्रमाणात आम्ही गावातल्या गावात.
हं. लोकांपर्यंत पोहोचेल. हं.
मग गावातल्या महिला थोड्या येऊ लागल्या, मग त्यांना आमच्यावर विश्वास बसू लागला, चटणी छान होऊ लागली, त्यामुळं त्या येऊ लागल्या.
हं.
मग आम्ही दोन वर्ष पहिले मशीन घेतलं नव्हतं, फक्त मिरच्या मसाले विकत होतो.
हं, हं. हं.
मग नंतर ना लेडीजांची काय ऑर्डर आली, गारवा देत होतो त्यांना, त्या काय जॉबला असणार, त्या म्हणल्या आम्हाला चटणी करूनच दिला तर खूप चांगलं होईल, मिरच्या मसाले म्हणून आम्हाला वेळ मिळत नाही.
हं. हं, हं. हं.
मग करून द्यायला चालू केलं. मग कांडपमध्ये दुसऱ्याच्या आमचा पूर्ण दिवस जात होता, दिवसभर आम्ही तिथे थांबत होतो.
हं. हं.
मग ते दिवस थांबल्यामुळं ते मिस्टरांना पण वेळ नसायचा, एकदा ते, एकदा मी, एकदा सासूबाई असे जात होतो.
हं. हं.
ते वेळ नको म्हटलं ते था जायला आपणच मशिनरी घेऊया. मग जाऊबाईंनी मी ठरवलं मशीन घेऊया.
हं.
मग बांधकाम काढलं, मशीन घेतलं. मग त्याच्याबरोबर मग पेस्टचं मशीन घेतलं, मग कांदा लसूण सोलण्याचं मशीन घेतलं.
हं.
मग सगळं आमची असं मशिनरी वाढत गेली.
हं. हं.
मग आणि तसं घेतल्यानंतर ऑर्डरी भरपूर वाढत गेल्या. मग वाढत गेल्यानंतर पुढं म्हणजे बिझनेसला नवीन दिशाच मिळाली आमच्या.
हं.
म्हणजे एक पाऊल आम्ही टाकलं तर त्याचं चांगलं हे आम्हाला मिळालं
हं. अ, पुढं आता चांगली दिशा मिळाली, पण सुरुवातीला माणसाला वा- विचार असतो की एखादा माल आपण तयार करतो किंवा एखादं प्रोडक्ट तयार करतोय तर ते विकायचं कसं?
मिळालं. हम्म.
हा प्रश्न प्रत्येक महिलेच्या डोक्यात असतो की मी सगळं बनवेल पण माझा माल कोण घेईल काय, हे विकत जाईल काय?
हम्म.
याविषयी काय नंतर बदल झाले ज्यावेळी रिअल मध्ये तुम्ही काम करायला लागला?
आम्हाला ते पण खूप टेन्शन आलेलं की आता माल तर आमचा एखादे एका एखाद्या वेळेस माल तयार असायचा, पण त्याला हे नसायचं, कस्टमर नसायचं.
हं, हं, हं.
मग आता काय करायचं, माल आपल्याकडे पडून राहिलाय पडून राहिलाय. मग प्रत्येक ठिकाणी मी ती जात होतो, मी सांगत होतो असा आमचा माल आहे, चांगला आहे, घ्या.
हं, हं.
मग त्यांना ट्रायसाठी आम्ही थोडंफार देत होतो. मग नंतर ते म्हणजे ट्राय केल्यानंतर त्यांना आवडत होती, मग परत त्यांच्याकडून ऑर्डर येत होती. कारण आपल्या माल चांगला असला की कस्टमर देणार आपल्याला, हे आम्हाला गॅरंटी होती.
हं, हं. बरोबर. हं.
फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे थोडं हे होतं.
मला वाटतं आता ह्या माउथ पब्लिसिटीमुळेच तुमचा एवढा तीस ते पस्तीस लाखाचा टर्नओव्हर झालाय की एवढ्या महिला आहेत.
हम्म होते. हम्म टर्नओव्हर झाले. हम्म.
पण चटणी बघायला गेलं तर इतका गरजेचा, त्याचबरोबर मूलभूत विषय आहे की त्याशिवाय जेवणाला टेस्टच नाहीये.
हं.
ही गोष्ट हाताळताना काय सेन्सिटिव्ह भाग असल्यामुळं हा सगळा चटणी व्यवसाय तर काय होतं काय?
हो, भरपूर महिलांचं चटणीविषयी खूपच असतं की आमची चटणी चांगली अशी प्रत्येक महिलेला असं वाटत असतं आणि त्यांचा विश्वास नसतो दुसऱ्यांच्या हातात चटणी हा विषय ते देतच नाहीत.
हं. हं.
खरं त्या त्यांचा विश्वास मिळवला आम्ही, म्हणजे त्यांना त्यांच्यापेक्षा चटणी चांगली आम्ही करून दाखवली.
हं. हं.
त्यांना पण खूप आवडली, त्यांची टेस्ट त्यांना खूपच म्हणजे खूपच आवडली. त्याच परत रिटर्न आम्हाला बोलले की आम ताई तुमच्या आमच्या आमच्या चटणीपेक्षा तुमची चटणी खूप टेस्टला छान आणि वास खूप छान येतोय म्हणून.
हं. हं, हं.
ते पण म्हणजे सेन्सिटिव्ह विषय आहे की महिला चटणी हा विषय कुणाच्या हातात देतच नाहीत.
हं.
त्यातून आम्ही त्यांचा विश्वास जिंकला हे महत्वाचं आहे.
हं. निश्चित ताई, इतक्या सगळ्या जणांचा विश्वास आता जिंकलेला आहातच. पण तुम्ही स्वतः मिरची घेताय म्हणजे एखादा ग्राहक आला तर तुमच्याकडे तो डायरेक्ट पाच किलो चटणी किंवा पाच किलो मसाला मागतो, तर तुम्ही हे माप वगैरे तुमचं तुम्हीच ठरवताय काय? कसं असते ती प्रोसेस?
हो, आमचं. हां, आता पाच किलो चटणीला कस्टमर आमच्याकडे आले तर आम्ही ते पाच किलोचा पाच ग्रॅम सगळे म्हणजे सव्वीस प्रकारचे मसाले वापरतो मिठासहित आम्ही त्यात.
हं. हं.
म्हणजे धने, तीळ, जिरे, खोबरे हे सगळं असते त्यात.
हं. हं.
त्याचं प्रमाण आम्ही एक किलोला पाव किलो धने, तीळ पाव किलो, जिरे एकशे पंचवीस ग्रॅम असं एका किलोचं प्रमाण आहे ते आणि एक एक तोळा सगळा मसाला वापरतो.
हं. हं. हं.
त्यामध्ये सव्वीस प्रकारचे मसाले म्हणजे पूर्ण सगळे मसाले येतात त्यात. ध धोंडफूल, परत काळी मिरी, दालचिनी, तमालपत्री असे सगळे प्रकार आहेत ते मसाल्यांचे.
हं. हं. हं, हं.
ते सगळं आम्ही घेऊन त्याचं प्रमाण घेऊन ते भाजणी करणे, परत कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं त्यात आम्ही वापरतो.
हं.
सगळं म्हणजे स्वच्छ आणि निवडक आमचं काम असते आणि ते भाजणी व्यवस्थित होणं हे पण महत्त्वाचं आहे, कारण वर्षभराचा तो मसाला असतो, तो वर्षभर टिकणं पण महत्त्वाचं असतं.
हं. बरोबर. हं.
त्याच्यासाठी त्याला स्वच्छता आणि पाण्याचा न हात लागणं हा पण महत्त्वाचा असते. ते आम्ही सगळं त्याची काळजी घेऊनच तो आम्ही व्यवस्थितपणे करतोय.
हं. हं. तुम्हाला मदत कुणाकुणाची होते? एकूण किती महिला आहेत काय?
मदत माझी एक जाऊबाई आहे, ती मी दोघीजण मिळून.
हं.
आणि हे कसं संघटनेशेवट काम आपण महिला करून एकत्र येऊनच करू शकतो.
करू शकतो. बरोबर.
एखाद्या घरात चटणी करायची म्हणजे आठ तास दहा दिवस जातात ते तयारी करण्यात.
हं, हं.
आणि मग आपण ते घरी करतोय म्हणल्यावर एका वेळेला आपण वीस पंचवीस साठ किलोची असं करतोय म्हणल्यावर त्याला महिला लागणारच ना.
हं. हं.
सहा सात महिला तर आमच्या असतातच.
असतात.
सहा सात महिला असतात. दांडे मोडायची प्रोसेस करतोय, प्रत्येकजण येऊन आम्हाला माप सांगते पाच किलो चार किलो, ते मोजून आम्ही बाजूला करणे, चार दिवस त्याची वाळवणे, दांडे मोडणे.
हं.
दांडे मोडायसाठी पण दोन तीन महिला आहेत, त्या मोडून देतात, ते सगळं व्यवस्थित करून वाळवतात त्याच.
हं.
नंतर मग आम्ही त्याची प्रोसेस चालू करतोय. मग मसाला भाजणे, परत कांडपमध्ये घालणे, परत ते पॅकिंग करणे, हे सगळं चालू असते आमच्याकडे.
हं. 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 अ, म्हणजे बघायला गेलं तर योग्य पद्धतीने तुम्ही सगळा हा व्यवसाय करत आहात.
हम्म, हो करतोय.
पण यामध्ये दोन प्रकारचे मसाले आहात तुम्ही मगाशी म्हटलात, तर ते कुठले कुठले? जसं की कांदा लसूण चटणी आणि कुठले?
हम्म, कांदा लसूण चटणी एक असते आणि एक रेग्युलर घरगुती आम्ही कोल्हापूर साईडला जी वापरतो ती एक चटणी असते.
हं. ती चटणी. हं.
कांदा लसूण चटणीमध्ये कांदा लसूण भरपूर प्रमाणात असते, मग ते जास्त दिवस टिकत नाही ना, मग ते थोड्या दिवसासाठी त्याचा जरा असं वास येतो, मग तो ताजं ताजंच करून विकायला लागतो.
हं, हं. येतो. हं. हं.
आणि हे कसं एक वर्षासाठी ठेवणीची चटणी असते ती वेगळी असते.
वर्षभर एखादी तुम्ही आता जसं सांगितलं कांदा लसूण चटणीचा थोडा कालावधी असतो, पण जी चटणी कोल्हापूर भागात म्हणा किंवा इतर ठिकाणी पण वापरली जाते ती तरी किती वर्ष राहते?
एक वर्ष पुरेपूर राहू शकते.
एक वर्ष पुरेपूर राहू शकते.
एक वर्ष दीड वर्ष काही सुद्धा होत नाही त्याला.
हं.
फक्त पाणी आपण ठेवण्याची पद्धत आपल्यावर ते अवलंबून असतं.
पाणी लागता कामा नये.
पाणी लागता कामा नये, दमट जागेत ते ठेवता चालत नाही ना, ते व्यवस्थित ठेवायला लागते पॅक बंद पद्धतीने.
हं. हं. आता बघायला गेलं तर इतक्या म्हणजे पाच सहा महिला मिळून तुम्ही हा व्यवसाय चालवताय, पण दिवसाला किती उत्पादन निघतं, महिन्याला किती निघतं आणि ज्यावेळी सीझन असतो त्यावेळी किती किलोने चटणी निघते दिवसामागे?
दिवसामागे त्यावेळेला आम्हाला दीडशे ते दोनशे किलो चटणी होते तयार करून, ती दोनशे किलो चटणी होते.
हं.
मग ते वर्षाला चार महिने आमचा सीझन खूप म्हणजे भरपूर असतो, सीझनेबलच आहे ना हे. मग आणि आपल्या भागातल्या लेडीज सगळ्या ह्या ह्याच्यामध्येच करतात, कारण वातावरणाचं त्याला अनुकूल वातावरण लागतं मिरची वाळवण्यासाठी.
हं, बरोबर. हं. हं. हं.
मग ते सगळं प्रोसेसमध्ये आम्हाला हे चार महिने चांगले असतात. न आता जानेवारी महिन्यापासून चालू होतं.
कुठले कुठले चार महिने तरी? हं.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेच्या जरा थोडं पावसाचं चालू होतं मग ते बंदच होते.
हं. त्याआधीच अ, हे करताय आणि इतर वेळी मला वाटतं महिनाभरात पन्नास किलो तरी इतर वेळी अ, ज्यांनी कोणी केलं नाही ते वर्षभरात येत राहत असतील.
हां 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 जाते. हां हां येत राहतात.
एकूण नेमका टर्नओव्हर किती आहे तुमचा सध्या?
टर्न ओव्हर तीस पस्तीस लाखापर्यंत जातो आमचा. हं, जातो.
जातोय तुमचा. अ, चटणीसोबतच मला वाटतंय की तुम्ही गारवा सुद्धा करताय म्हटलात, त्याबद्दल सुद्धा चर्चा आहे या भागात, तर ते काय आहे?
हं. गारवा हा लग्न समारंभ, वास्तुशांती याच्यासाठी गारवा लागतो. आपल्या कोल्हापूर भागामध्ये गारव्याची पद्धत आहेच, त्यामुळं ते आम्ही करून देतो.
हं.
त्यामध्ये दोन तीन डाळीची भा भाजी येते, परत दोन प्रकारच्या चटणी येतात, लोणचं, भाकरी, पोळी, चपाती, काय म्हणजे तुमची कशी रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीने ते होतं, होत राहतं.
हं. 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 होत राहतं. म्हणजे बघायला गेलं तर ताई हे चार वर्ष झालेत या कालावधीला की तुम्ही कंपनी काढला, त्यानंतर तिखट मसाला तयार करताय.
हं. हं.
पण अशी कुठे वेळ आलेली काय की वाटलं की नको आता हे थांबवावं बाबा, खूप डोईजड व्हायला लागलं किंवा खूप त्रास व्हायलाय आपल्याला, असा कुठला काळ आला होता आणि त्यावेळी कुणी खंबीर साथ दिली?
कसं हे गारव्याचं कसं आहे, आपण नेऊन देणं महत्त्वाचं असतं ना, तर तिथं आम्ही नेऊन देतो.
हं.
म्हणजे ज्या ठिकाणी ऑनलाईन प्रोसेस असते त्या पद्धतीनेच आमची प्रोसेस असते.
हं. हं. हं.
मग त्यासाठी मिस्टरांना जॉब असल्यामुळं त्यांना वेळ मिळत नसतो, तर तेच खंबीरपणे उभा राहिले आणि तेच दे म्हणजे त्यांनी नेऊन दिला सगळं.
हं. हं.
म्हणजे ते कसं भांडी भरपूर पडतात, त्याचं केवढा पसारा असतो तो, तर सगळं आवरणे ह्याच्यामुळेच आपण थकतो आणि ते नेऊन देण्याची आपल्यात कॅपॅसिटी राहत नाही.
हं. हं. हं.
ते मिस्टरांनी साथ दिली चांगली, म्हणजे मिस्टरांनी सगळं ते नेऊन देणं, परत ते परत आणि रिटर्न आपली सगळी वस्तू आणणं, हे सगळं काम तेच करतात.
हं. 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 हं.
आणि आता हे मिरची मसाल्याचं पण बाज म्हणजे सगळं आणणं करणं ते ते मिस्टरच बघतात.
हं. त्यामुळे तुम्हाला असं कधी वाटलं नाही की बाबा आपण थांबवावं, उलट याच्यातून तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळालं, इतर महिलांना सुद्धा मला वाटतं रोजगार मिळाला याच्यातून.
हां. हं, थांबवणे वेळ काम मिळालं. हं. हो.
अ, पुढे भविष्यात एक पाच वर्षानंतर काय एम आहे का तुमचं?
आहे <laughs> मोठं हे मोठ्या स्वरूपात करायचं, मोठं टार्गेट ठेवले आम्ही.
हं.
म्हणजे बाहेर देशात इकडं तिकडं आमच्या तर जात्याच, खरं त्याचं प्रमाण वाढव वाढवणार आहे आम्ही.
हं. हं, हं.
मुंबई पुणे इकडे तर आपलं म्हणजे जातेच, त्यापेक्षा जास्त आपलं प्रगती जास्त व्हावी आणि ह्याच्यात आणि दुसरे मसाले ॲड करून जास्त मोठी कंपनी करायची हेच डोक्यात आहे.
हं. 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 आता आपला हां.
आणि आणि चार लेडीजना आपल्याकडे काम जास्त लागावं, त्यांचं पण म्हणजे चालावं आपल्या ह्याच्यावर.
रोजगार त्यांना पण उपलब्ध व्हावा.
हो ला.
निश्चितच बघायला गेलं तर एक महिला शिकली तर घर सुधारतं असं म्हणतातच.
होय, आणि सरपंच म्हणून मी काम केले ना, आंबेवाडीमध्ये सरपंच होते मी.
अच्छा. हां, हां. हं, हं.
त्यामुळे मला ते थोडं म्हणजे प्रोसेस माहिती आहे.
हं.
महिलांची काय आता अवस्था आहे किंवा महिलांना काम नाही, घरी बसून काय करतात, रोजगार हे महत्त्वाचंच आहे.
हं.
आणि एकाच्या जीवावर आता आपण करू शकत नाही घरात.
हं. बरोबर. घरात अ, छोट्या मुली सुद्धा आहेत. तर त्या एज्युकेशन काय घेतात आणि त्यांच्यासाठी स्वप्न तुम्ही काय बघितलात किंवा त्यांनी तुमच्याकडे बघून काय स्वप- स्वप्न ठरवलेत का स्वतःची?
हम्म. आता जाऊबाईंची एक मुलगी आणि मुलगा आहे, माझ्या दोन मुली आहेत. ती मुलगी माझी मोठी आहे, ती बी एम एस करते, तिचं काय डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे.
हं. स्वप्न आहे. हं.
आणि छोटी आहे ती पी एस आय होणार म्हणते, बघूया आता तिचं पुढचं काय.
हं. <chuckles> निश्चितच म्हणजे जर आपली आई इतकी सक्षम असेल तर कुठलीही मुलगी मला वाटते मागे पडणार नाही.
त्यांच्यातच चांगलं
तुम्हाला घरच्यांचा पाठिंबा होता, तुमच्या स्वतः पतीचा पट्टी पाठिंबा आहे.
होत.
पण अनेक महिला आहेत ज्यांना अशीच स्वप्न आहेत की घरातून काहीतरी वेगळं आपल्याला करायचंय, पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळं त्या रखडतात. अशा महिलांसाठी काय संदेश द्याल?
आपण एक पाऊल पुढे टाकायला स्वतःसाठी लागते. आपण स्वतः खंबीर पाहिजे आणि आपण स्वतः पाऊल पुढे टाकायला पाहिजे. कोणी मदत करत नाही, सगळे कर म्हणतात, खरं आपण काम केल्याशिवाय कुठली गोष्ट घडत नाही. त्यामुळे आपण एक पाऊल टाकणं गरजेचं आहे. आपण पाऊल टाकलं की दुसरी आपल्याला मदत करत जातात आणि होत जाते काम. आपण काय फक्त हे करत बसायचं नाही की आपल्याला कोणतरी येईल, मदत करेल आणि मग आपलं प्रोसेस चालू होईल.
हं. हं.
स्वतः स्वतःसाठी राबणं महत्वाचं आहे, महत्वाचं आहे.
आणि स्वतः स्वतःसाठी निर्णय घेणं मला वाटतंय खूप महत्त्वाचं आहे. आपण बघितलं तर अ, दीपाली ताईंनी आत्तापर्यंत आपल्याला खूप छान मुलाखत दिली आहे, सगळी माहिती पण सांगितलेली आहे. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. अजूनही ही कोल्हापूरची चटणी परदेशात जाऊ दे आणि वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचू देत अशी आमची शुभेच्छा आहे स्मार्ट मराठीकडून. तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि इतक्या छान गप्पा मारलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दीपालीताईंसारख्या अनेक महिला ज्यांनी स्वप्न उराशी बाळगले, आपलं स्वतःचं काहीतरी करायचं, तर त्या सुद्धा पूर्ण करतील. ही मुलाखत आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट सुद्धा करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही SmartMarathi या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.